नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. 17व्या रोजगार मेळाव्यात आज होणार पंतप्रधानांच्या हस्ते नियुक्तीपत्रांचं वाटप. तिन्ही सेनादलांसाठी 79,000 कोटी रुपये किमतीच्या विविध खरेदी प्रस्तावांना संरक्षण अधिग्रहण परिषदेची मंजुरी. दिवाळी आणि छट पूजेदरम्यान सोडण्यात येत असलेल्या विशेष रेल्वेंबाबत रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडून आढावा. सुप्रसिद्ध वकील बिरजीस देसाई लिखित मोदीज मिशन पुस्तकाचं आज मुंबईत राज्यपालांच्या हस्ते प्रकाशन. आणि महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत न्यूझीलंडचा 53 धावांनी पराभव करत भारत उपांत्य फेरीत दाखल. आता सविस्तर बातम्या. 17व्या रोजगार मेळाव्याचं आज देशभरात आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये 51 हजारांहून अधिक युवकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात येणार आहे. मुंबईत केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या उपस्थितीत तर पुण्यात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात येणार आहे. संरक्षण अधिग्रहण परिषदेनं तिन्ही सेनादलांसाठी 79,000 कोटी रुपये किमतीच्या विविध खरेदी प्रस्तावांना मंजुरी दिली आहे. नवी दिल्लीत केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या परिषदेच्या बैठकीत ही मान्यता देण्यात आली. याअंतर्गत भारतीय लष्करासाठी नाग क्षेपणास्त्र प्रणाली मार्क 2, नौदलासाठी जहाज आणि युद्धसामग्री वाहून नेणारी जहाजे, बंदूक, हवाई दलासाठीही लांब पल्ल्याची लक्ष्यभेदी प्रणाली आणि इतर प्रस्तावांचा समावेश आहे. दिवाळी आणि आगामी छट पूजेदरम्यान सोडण्यात येत असलेल्या विशेष रेल्वेंबाबत केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल नवी दिल्लीतल्या विशेष वॉर रूममधून आढावा घेतला. या विशेष रेल्वेंचं निरीक्षण आणि देखरेखीसाठी तसंच सणाच्या कालावधीत रेल्वे स्थानकांवर गर्दी झाल्यास ती नियंत्रणात आणण्यासाठी नियोजनाच्या दृष्टीनं हा विशेष कक्ष उभारण्यात आला असल्याची माहिती वैष्णव यांनी दिली. ते म्हणाले,
एक वॉर रूम ऑपरेशनल होता है डिवीजन लेवल पे, दूसरा जोनल लेवल पे और तीसरा रेलवे बोर्ड के लेवल पे. रेलवे बोर्ड के लेवल पे डिवीजन और जोन का फीड भी यहाँ पर आता है. साथ ही साथ हर बड़े स्टेशन पे एक मिनी कंट्रोल रूम भी बनाया गया है. इस पूरी व्यवस्था से देश भर में हर स्टेशन की क्या पोजीशन है, कहाँ पे एक्स्ट्रा गाड़ियां चाहिए, किस तरह की प्रॉब्लम्स आ रही है, वो एक कोऑर्डिनेटेड वे में चल पा रहा है.
देशात नियमित रेल्वे गाड्यांसोबतच 1,500 विशेष रेल्वे गाड्या दिवाळीच्या काळात सोडण्यात येत असून दररोज 300 विशेष रेल्वे गाड्या सोडण्यात येत असल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. या महिन्याच्या 1 तारखेपासून पुढील महिन्याच्या 30 तारखेपर्यंत 12,000हून अधिक विशेष रेल्वे गाड्यांचं नियोजन करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं.
संरक्षण आणि एरोस्पेस उत्पादनाचं प्रमुख केंद्र म्हणून नागपूरची नवीन ओळख निर्माण होत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नागपूरच्या मिहान आर्थिक क्षेत्रात सोलर डिफेन्स अँड एरोस्पेस ही भारतातली अग्रगण्य उत्पादक कंपनी अत्याधुनिक संरक्षण आणि एरोस्पेस उत्पादनात प्रकल्प उभारणार असून या प्रकल्पासाठी मिहानतर्फे 233 एकर भूखंडांचं वितरण काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. ही कंपनी भारतात तब्बल 12,080 कोटी रुपयांची गुंतवणूक करत आहे, ज्यापैकी 680 कोटींची गुंतवणूक नागपूरच्या मिहानमध्ये होणार आहे. या प्रकल्पामुळे 400 प्रत्यक्ष आणि 1000 अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे. मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत या उपक्रमांना बळ देणारा हा प्रकल्प महाराष्ट्राच्या औद्योगिक नकाशावर नागपूरचं स्थान अधिक दृढ करणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी विरोधी पक्षांच्या महाआघाडीनं राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी प्रसाद यादव यांना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून घोषित केलं आहे. पाटणा इथं काल महाआघाडीच्या सर्व सात घटक पक्षांची संयुक्त पत्रकार परिषद झाली. त्यावेळी काँग्रेसचे नेते आणि निवडणूक निरीक्षक अशोक गहलोत यांनी ही घोषणा केली. महाआघाडी सत्तेत आली तर विकसनशील इन्सान पार्टीचे प्रमुख मुकेश सहानी उपमुख्यमंत्री असतील, अशी घोषणाही त्यांनी केली. देशभरात काल भाऊ बहिणीचं नातं दृढ करणारा भाऊबीजेचा सण उत्साहात साजरा झाला. प्रथेनुसार भाऊबीजेच्या दिवशी उत्तराखंडमधल्या यमुनोत्री आणि केदारनाथ धामची दारं विधिवत बंद करण्यात आली. या मोसमात 17,68,795 भाविकांनी केदारनाथाचं दर्शन घेतलं. बँक खात्यांसाठी वारसदारांची नोंदणी करण्याची प्रक्रिया 1 नोव्हेंबरपासून आणखी सुलभ होणार आहे. यात चार व्यक्तींची वारसदार म्हणून नोंदणी करता येईल. त्यामुळे ठेवीदार आणि त्यांच्या वारसांचे दावे निकाली काढणं सोपं होणार आहे. बँकिंग कायद्यातल्या या संदर्भातल्या सुधारणांची अंमलबजावणी पुढच्या शनिवारपासून सुरू होणार असल्याचं केंद्रीय अर्थमंत्रालयानं सांगितलं. भारताच्या गगनयान या मानवरहित अंतराळयानाच्या निर्मितीचं 90% काम पूर्ण झालं असून डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात ते चाचणी उड्डाणासाठी सज्ज आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी काल बंगळुरूमध्ये पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या उड्डाणात व्योममित्र हा यंत्रमानव यानातून पाठवला जाईल. 2027मध्ये गगनयानाचं पूर्ण उड्डाण होणार असून त्यावेळी तीन भारतीय अंतराळवीर त्यातून प्रवास करून परत पृथ्वीवर येतील, असं त्यांनी सांगितलं.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर, तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
सुप्रसिद्ध वकील बिरजीस देसाई लिखित मोदीज मिशन या पुस्तकाचं आज मुंबईत राजभवनात राज्यपाल आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रकाशन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा प्रेरणादायी प्रवास वडनगरच्या सामान्य कुटुंबापासून देशाच्या सर्वोच्च नेत्यापर्यंत कसा पोहोचला याचं सविस्तर चित्रण या पुस्तकात आहे. केवळ चरित्र नाही तर राष्ट्राचं पुनरुज्जीवन आणि आत्मनिर्भरतेची कल्पना मांडणारी ही कथा असल्याचं लेखक देसाई म्हणाले. पुस्तकात मोदी यांच्या कारकिर्दीतल्या महत्त्वाच्या धोरणांचा आढावा, त्यांचे परिणाम आणि नेतृत्वावरील गैरसमज कसे पसरवले गेले याची माहितीही समाविष्ट आहे. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारतानं उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. काल नवी मुंबईत झालेल्या साखळी सामन्यात भारतानं न्यूझीलंडचा 53 धावांनी पराभव केला. भारतीय संघानं प्रथम फलंदाजी करत प्रतिका रावल आणि स्मृती मंधानाच्या शतकी खेळीच्या बळावर 49 षटकात 3 बाद 340 धावा केल्या. प्रतिकानं 122 तर स्मृतीनं 109 धावा केल्या. या दोघींनी पहिल्या विकेटसाठी महिला विश्वचषकात भारताची विक्रमी 122 धावांची भागीदारी केली. सामन्यादरम्यान पावसानं अडथळा आणल्यामुळे भारताला 49 षटकांचीच फलंदाजी करता आली. त्यानंतर डकवर्थ लुईस नियमानुसार न्यूझीलंडसमोर 44 षटकात 325 धावांचं लक्ष्य ठेवण्यात आलं असताना त्यांचा संघ 271 धावाच करू शकला. भारतासह ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका हे संघ उपांत्य फेरीत खेळणार आहेत. पुरुषांच्या क्रिकेटमध्ये भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला ॲडलेड इथं झालेला दुसरा सामना ऑस्ट्रेलियानं 2 गडी राखून जिंकला असून मालिकेतही 2-0 अशी विजयी आघाडी घेतली आहे. भारतानं प्रथम फलंदाजी करत निर्धारित षटकात 9 बाद 264 धावा केल्या. ऑस्ट्रेलियाच्या संघानं 47व्या षटकात 8 गड्यांच्या मोबदल्यात हे लक्ष्य साध्य केलं. देशाचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा शहरातून सरदार सन्मान यात्रेला काल सुरुवात झाली. कुकडेल इथल्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ही सरदार सन्मान यात्रा सुरू झाली. 28 ऑक्टोबरपर्यंत नंदुरबार जिल्ह्यातल्या 120हून अधिक गावखेड्यांमध्ये भ्रमंती करून ही यात्रा एकता, स्वाभिमान आणि राष्ट्रसेवेचा संदेश देणार आहे. परभणीमध्ये पालम तालुक्यातल्या चाटोरीमध्ये भारतीय सैन्यात कार्यरत असलेल्या सैनिकांच्या कुटुंबियांसोबत दिवाळी साजरी करण्यात आली. सैनिक कृतज्ञता कार्यक्रम मागील 5 वर्षांपासून विविध गावात जाऊन आयोजित केला जातो. यावेळी सैनिक आणि कुटुंबियांचा मानपत्र, शाल, श्रीफळ तसंच पुष्पहार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी काल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या लाडगाव इथं भेट देऊन भारतीय जनता पक्षाचे नेते, कार्यकर्ते तसंच नागरिकांशी संवाद साधला. लाडगाव इथले सरपंच गजानन बागल आणि विजय बागल यांच्या वतीनं आयोजित दिवाळी फराळ या कार्यक्रमाला बागडे उपस्थित होते.
बीड जिल्ह्यातल्या केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिता मुंदडा यांच्या हस्ते नेकनूर इथल्या श्री गुरु बंकटस्वामी देवस्थान परिसरात तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत एकूण 3 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन काल करण्यात आलं. या उपक्रमांतर्गत प्रसादालय बांधकाम, भक्तनिवास, संरक्षण भिंत आणि स्वच्छतागृह या महत्त्वाच्या सुविधांची उभारणी करण्यात येणार आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. 17व्या रोजगार मेळाव्यात आज होणार पंतप्रधानांच्या हस्ते नियुक्तीपत्रांचं वाटप. तिन्ही सेनादलांसाठी 79,000 कोटी रुपये किमतीच्या विविध खरेदी प्रस्तावांना संरक्षण अधिग्रहण परिषदेची मंजुरी. आणि महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत न्यूझीलंडचा 53 धावांनी पराभव करत भारत उपांत्य फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.